भगवान श्रीकृष्ण म्हणतात की मुलांकडून कधीही या दोन गोष्टींची अपेक्षा करू नये. नमस्कार मित्रांनो, तुमच्या मुलाकडून तुम्ही कधीही अपेक्षा करू नये. अशा दोन गोष्टी कोणत्या आहेत? शेवटी मुले म्हातारपणी आईवडिलांना का विश्वासघात करतात? एकदा नारदजी नारायण नारायण म्हणत भगवान श्रीकृष्णाला भेटण्यासाठी द्वारकेला येतात आणि भगवान श्रीकृष्णाला नमस्कार करतात. भगवान श्रीकृष्ण देवर्षी नारदांना विचारतात, आज अचानक द्वारकेत कसे आलात? मग नारदजी श्रीकृष्णाला म्हणतात, हे भगवान, माझ्या मनात एक विचित्र प्रश्न चालू आहे, ज्याचे उत्तर मला सापडत नाही. त्या प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी मी द्वारकेत तुमच्याकडे आलो आहे. देवर्षी नारदांचे शब्द ऐकून भगवान श्रीकृष्ण म्हणाले, देवर्षी, तुझ्या मनात कोणता प्रश्न चालू आहे ते मला सांग. नारदजी म्हणाले, हे प्रभू, मी पृथ्वीवर फिरत असताना मी पाहिले की म्हातारपणी त्यांच्या पालकांची सेवा करण्याऐवजी मुले त्यांना जबरदस्तीने घराबाहेर काढून वृद्धाश्रमात टाकत होती. हे प्रभू, हे सर्व घडण्यामागील कारण काय आहे? कृपया मला सांगा. श्रीकृष्ण म्हणतात, हे देवर्षी, मी तुला एका कथेद्वारे त्याचे उत्तर समजावून सांगेन. जर तू ही कथा पूर्णपणे ऐकलीस तर त्यांची मुले कधीही विश्वासघात करणार नाही. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवर्षी नारद, प्राचीन काळाची गोष्ट आहे. एका जंगलात मोर आणि मोरनी यांची जोडी त्यांच्या घरट्यात राहत होती. दोघेही पती पत्नी एकमेकांवर खूप प्रेम करत होते. एके दिवशी मयूरची पत्नी गर्भवती होते. मोर आणि मोरणी आता पालक होणार आहेत हे जाणून खूप आनंदी झाले. मोर आपल्या पत्नीची खूप काळजी घेत असे. तो दररोज घरट्यात तिच्यासाठी अन्न आणि पाणी आणत असे. आता हळूहळू वेळ निघून गेला आणि मोराच्या पत्नीच्या प्रसूतीची वेळ जवळ आली. आता मोराची बायको खूप आनंदी झाली. ती तिच्या पती मोराला म्हणते, अहो, आपल्याला बाळ होणार आहे. मी लवकरच माझ्या मुलांना जन्म देईन. आपल्या म्हातारपणात ते आपली खूप सेवा करतील, ते आपला आधार असतील. आता कशाचीही काळजी करण्याची गरज नाही. पुढे मोर म्हणतो, आपण असा विचार करू नये की आपली मुले आपली सेवा करतील किंवा म्हातारपणी आपल्याला आधार देतील. मोराची पत्नी म्हणते, हे प्रभू, तू असं का बोलत आहेस? प्रत्येक मूल आपल्या आईवडिलांची सेवा करते, मग आपली मुले आपली सेवा का करणार नाही? मग मोर म्हणतो, मी तुम्हाला एका कथेद्वारे सांगेन की पालकांनी त्यांच्या म्हातारपणी मुलांकडून कधीही या दोन गोष्टींची अपेक्षा कधीच करू नये आणि जो कोणी या दोन गोष्टी लक्षात ठेवतो त्याला त्याच्या म्हातारपणी कधीही दुःख होणार नाही. आता मोर त्याच्या पत्नीला कथा सांगू लागतो. एका शहरात एक माणूस राहत होता. त्याच्या घरात देवाने दिलेले सर्व काही होते. त्याच्याकडे भरपूर पैसा, संपत्ती, आदर आणि प्रतिष्ठा होती. पण सर्व काही असूनही पती पत्नी दुःखी होते.
त्याच्या दुखाचे कारण असे होते की देवाच्या कृपेने त्याच्या घरात सर्व काही होते, पण मुले नव्हती. पती पत्नी दोघेही या प्रकरणाबद्दल अनेकदा काळजीत असायचे. अशा प्रकारे पती पत्नी एकत्र राहून पंधरा वर्षे उलटून जातात, पण त्यांच्या घरात मूल नसते. तो व्यक्ती आपल्या पत्नीला सर्वोत्तम डॉक्टरकडे घेऊन जातो, तिच्यावर उपचार करण्यासाठी सर्वात महागड्या रुग्णालयात जातो, पवित्र तीर्थस्थळी जातो आणि मुलासाठी प्रार्थना करतो. मग लग्नाच्या वीस वर्षांनंतर त्याची इच्छा पूर्ण होते. देवाच्या कृपेने त्या माणसाच्या पत्नीला मुलगा होतो. बाळाचा जन्म रुग्णालयात होतो. मुलाच्या जन्माची बातमी ऐकून तो माणूस आनंदी होतो. बाळाची स्वच्छता केल्यानंतर जेव्हा त्या रुग्णालयातील परिचारिका त्यांच्या लहान मुलाला घेऊन त्यांच्याकडे येते, तेव्हा पती पत्नी दोघेही विचारू लागतात की आमचे मूल कसे आहे. पती पत्नीचा हा संवाद ऐकल्यानंतर नर्स त्या माणसाच्या पत्नीला म्हणू लागते, ताई, तुम्हाला झालेला मुलगा खूप सुंदर आहे, पण एका गोष्टीची कमतरता आहे. हे ऐकून मुलाची आई काळजीत पडते. नर्स म्हणते, तुमचा मुलगा सुंदर आणि निरोगी आहे, फक्त एकच कमतरता आहे, ती म्हणजे की त्याचा एक डोळा नाही आहे. तुमचा मुलगा एका डोळ्याने आंधळा आहे, हीच एक कमतरता आहे, बाकी सर्व काही ठीक आहे. जेव्हा आईला कळते की तिच्या मुलाला एक डोळा नाही आहे, तेव्हा ती रडू लागते आणि मुलाला मिठी मारते आणि म्हणते की काही फरक पडत नाही. जर माझा मुलाला एक डोळा नसला तर काय झाले, त्याचा एक डोळा तर ठीक आहे ना. काहीही असो, तो माझ्या हृदयाचा तुकडा आहे. माझ्यासाठी जगातील सर्वात सुंदर गोष्ट म्हणजे माझा मुलगा आहे. मित्रांनो, आईसाठी सर्व मुले समान असतात, मग ती कुरूप असो किंवा सुंदर असो. आई कधीही तिच्या मुलांचे शरीर पाहत नाही, कारण ती त्यांच्या आत्म्याशी जोडलेली असते. त्या बाळाकडे पाहून आई म्हणते की माझे बाळ किती सुंदर आहे. त्या आईचे हे शब्द ऐकून नर्सच्याही डोळ्यात पाणी येते. आई म्हणू लागते, ते काहीही असो, काही फरक पडत नाही, शेवटी तो माझा मुलगा आहे. पण आज त्याचे दोन्ही डोळे शाबूत असते तर बरे झाले असते. माझा मुलगा दोन्ही डोळ्यांनी खूप सुंदर दिसतोय. आईचे हे शब्द ऐकून नर्स म्हणते, ताई, जर तुम्हाला तुमच्या मुलाला दोन्ही डोळे हवे असतील तर एक उपाय देखील आहे. नर्सचे म्हणणे ऐकून आई म्हणू लागते, नर्स मॅडम, हे कसे शक्य आहे? आता नर्स तिला सांगते की हे शक्य आहे, पण त्यासाठी तुमच्या दोघांपैकी कोणालाही तुमचा एक डोळा दान करावा लागेल. यामुळे तुमच्या मुलाचे दोन्ही डोळे बरे होतील. जेव्हा तो माणूस नर्सचे हे शब्द ऐकतो तेव्हा तो म्हणू लागतो, ठीक आहे नर्स मॅडम, आमच्या मुलाचा एक डोळा ठीक आहे. आमचा मुलगा फक्त एका डोळ्याने जग पाहू शकतो, दुसरा डोळा लावण्याची गरज नाही. आमचा मुलगा जसा आहे तसा तो ठीक आहे. मी माझे डोळे दान करू शकत नाही, कारण माझे घर माझ्या कष्टावर चालते.
जेव्हा मला एक डोळाच राहणार नाही तेव्हा मी माझ्या कुटुंबाची काळजी कशी घेऊ शकेन? मी एक पिता आहे आणि माझ्या पत्नी आणि मुलांचे संगोपन करण्याची जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे. आता माझ्या मुलाच्या बाबतीत एका डोळ्याची चिंता आहे, परंतु हे सर्व देवाने दिलेले दान आहे. आमचा मुलगा ज्या स्वरूपात पाठवला आहे त्या स्वरूपात तो ठीक आहे. नवऱ्याने स्पष्टपणे नकार दिला. पण आई शेवटी आईच असते. तिने नर्सला सांगितले की जर हे शक्य असेल तर मी माझा एक डोळा माझ्या मुलाला देऊ इच्छिते. मला घरीच राहावे लागते, पण माझ्या मुलाला त्याचे संपूर्ण आयुष्य घालवायचे आहे. म्हणून नर्स मॅडम, मला माझा एक डोळा माझ्या मुलाला द्यायचा आहे. जेव्हा तो माणूस आपल्या पत्नीला सांगतो की तू असे करू नकोस, तेव्हा आई म्हणते की मला एका डोळ्याने आंधळे होण्यास हरकत नाही, पण मला माझ्या मुलाला दोन्ही डोळ्यांनी पाहायचे आहे. माझ्या मुलाला दोन्ही डोळे असतील तर तो किती सुंदर दिसेल. मला माझ्या मुलाला एक डोळा दान करायचा आहे. अशा प्रकारे आईच्या विनंतीनुसार डॉक्टर आईचा एक डोळा काढून तिच्या मुलाला प्रत्यारोपित करतात. अशा प्रकारे मुलाचे दोन्ही डोळे बरे होतात आणि आई आपल्या मुलाला एक डोळा दिल्यानंतर स्वतः मात्र एका डोळ्याने आंधळी होते. मोर आपल्या पत्नीला पुढे सांगतो की दोघांनीही काही दिवस रुग्णालयात राहावे लागले. आई आणि मुलगा दोघेही निरोगी झाल्यावर त्यांना रुग्णालयातून सोडण्यात येते. अशा प्रकारे तो माणूस आपल्या पत्नी आणि मुलासह घरी परत येतो आणि पती पत्नी दोघेही मिळून आपल्या मुलाला वाढवू लागतात. अशा प्रकारे मुलांचे संगोपन करता करता त्यांचा मुलगा पाच वर्षांचा होतो. एके दिवशी मुलाच्या वडिलांचा रस्ता ओलांडत असताना अपघातात मृत्यू होतो. जेव्हा त्याच्या पत्नीला तिच्या पतीच्या मृत्यूची बातमी मिळते तेव्हा ती बिचारी मोठ्याने रडू लागते. ती विचार करू लागते की मला पाच वर्षांचा मुलगा आहे आणि घरात फक्त एकच कमावता सदस्य होता आणि तोही मला सोडून गेला. आता मी या मुलाला कसे वाढवू असा विचार करून ती मोठ्याने रडू लागते. तिचे रडणे ऐकून शेजारचे लोक येऊन असहाय्य आईला सांत्वन देतात आणि त्या व्यक्तीचे अंतिम संस्कार केले जातात. अशा प्रकारे असहाय्य आई तिच्या पाच वर्षांच्या मुलासोबत राहू लागते. मूल व्हावे या इच्छेने घरातील सर्व बचत आधीच तिच्या उपचारांवर खर्च झाली होती. पतीच्या मृत्यूनंतर जे काही बचत होती ती त्याच्या अंत्यसंस्कारावर खर्च करण्यात आली. अशा प्रकारे आई इतरांच्या घरात घरकाम करून आपल्या मुलाला वाढवायला सुरुवात करते, पण तिच्या मुलाला कोणताही त्रास होऊ द्यायचा नाही. ती दुसऱ्यांच्या घरी मोलकरीण म्हणून काम करून पैसे कमवते आणि तिच्या मुलाला शाळेत दाखल करण्यासाठी घेऊन जाते. आई आपल्या मुलाला ज्या शाळेत प्रवेश देण्यासाठी जाते ती त्या शहरातील एक प्रसिद्ध शाळा होती, जिथे श्रीमंत लोकांची मुले शिकत होती.
जेव्हा त्या शाळेतील वरिष्ठ शिक्षक त्याच्या आईला फाटलेल्या आणि जुन्या कपड्यांमध्ये पाहतात, तेव्हा त्यांना वाटू लागते की मूल सुंदर आहे पण कपड्यांवरून आई भिकारी दिसते. या गरीब महिलेकडे या मुलाची पुस्तके खरेदी करण्यासाठी आणि इतके महागडे शुल्क भरण्यासाठी पैसे कुठून येतील? म्हणून तेथील वरिष्ठ शिक्षक तिला सांगतात की ताई, आमच्या शाळेची फी थोडी जास्त आहे. आमच्या शाळेत श्रीमंत लोकांची मुले शिकतात, म्हणून तुम्ही तुमच्या मुलाला सरकारी शाळेत प्रवेश दिला तर बरे होईल. शिक्षकाचे हे शब्द ऐकून आई म्हणू लागते, साहेब, पैशाची काळजी करू नका. तुमचे फी कितीही असो, मी वेळेवर पैसे भरेन. तो माझा एकुलता एक मुलगा आहे आणि मला माझ्या मुलाने शिकून एक मोठा डॉक्टर व्हावे असे वाटते, म्हणूनच मी त्याला तुमच्या शाळेत आणले आहे. जेव्हा वरिष्ठ शिक्षकांनी हे शब्द ऐकले तेव्हा ते खूप प्रभावित होतात आणि आईला म्हणतात, ठीक आहे ताई, आम्ही तुमच्या मुलाला या शाळेत प्रवेश देऊ. अशा प्रकारे मुलाला त्या शाळेत प्रवेश मिळतो आणि तो मुलगा अभ्यासासाठी शाळेत जाऊ लागतो. पूर्वी आई दोन चार घरात झाडू आणि पुसण्याचे काम करून उदरनिर्वाह करत होती, पण आता तिच्या मुलाच्या प्रवेशानंतर तिने मुलाच्या शिक्षणासाठी दहा घरात काम करायला सुरुवात केली. ती आई अशा प्रकारे आपल्या मुलाला शिकवू लागते. जेव्हा मुलगा शिकत असताना पाचवीत पोहोचतो, जेव्हा तो दहा वर्षांचा होतो, तेव्हा एके दिवशी शाळेतील सर्व मुले एकत्र त्या मुलाची चेष्टा करायला लागतात की हा एका डोळ्याच्या आईचा मुलगा आला आहे. त्याची आई एका डोळ्याने आंधळी आहे. जेव्हा तो मुलगा त्याच्या वर्गमित्रांकडून या गोष्टी ऐकतो तेव्हा त्याला राग येतो आणि त्याला खूप वाईट वाटते. शाळा सुटली की त्याची आई नेहमीप्रमाणे त्याला घ्यायला येते. आजही जेव्हा त्याची आई मुलाला शाळेतून घ्यायला आली तेव्हा तो मुलगा त्याच्या आईला म्हणाला, आई, उद्यापासून मला शाळेत सोडायला येऊ नकोस आणि मला घ्यायलाही येऊ नकोस. जेव्हा आई विचारते, बेटा काय झाले, तू असे का बोलत आहेस? तेव्हा मुलगा म्हणतो, आई, तू एका डोळ्याने आंधळी आहेस. जेव्हा तू माझ्यासोबत शाळेत येतेस तेव्हा मुले माझी चेष्टा करतात आणि मला ते आवडत नाही. जेव्हा आई मुलाच्या तोंडून हे बोलणे ऐकून तिला खूप वाईट वाटते, पण तिच्या मुलाचे हे शब्द ऐकल्यानंतर ती गप्प राहते आणि तिच्या मुलाचे शब्द सहन करते. आई म्हणते, ठीक आहे बेटा, जर तुला हवे असेल तर मी येणार नाही, पण तू एकटा शाळेत कसा येशील? आईचे हे शब्द ऐकून मुलगा म्हणतो, आई, आता मी मोठा झालो आहे आणि मी एकटा शाळेत जाऊ शकतो, म्हणून तुला माझ्यासोबत शाळेत येण्याची गरज नाही.
मुलाचे हे शब्द ऐकून आई म्हणते, ठीक आहे बेटा, आतापासून मी तुझ्यासोबत तुझ्या शाळेत येणार नाही, पण बेटा तू काळजीपूर्वक ये, कारण तुझे वडील रस्त्यावर अपघातात वारले. मला विचार करून भीती वाटते. आईचे हे शब्द ऐकून मुलगा म्हणतो, आई काळजी करू नकोस, मला काहीही होणार नाही, मी एकटाच जाईन आणि येईन. त्या दिवसापासून मुलगा एकटाच शाळेत जाऊ लागतो आणि घरी येऊ लागतो. मुलगा मोठा होत गेला तसतसा त्याचा खर्चही वाढत गेला. मुलाचा खर्च वाढला तसा आईवरील कामाचा भारही वाढला. हळूहळू वेळ निघून जातो आणि अशा प्रकारे तो मुलगा त्याचे शालेय शिक्षण पूर्ण करतो आणि त्याच्या संपूर्ण वर्गात सर्वोत्तम गुण मिळवतो. यानंतर तो पुढील शिक्षणासाठी शहरात जातो. मुलगा शहरात गेल्यावर त्याचे इतर खर्चही वाढले, पण आईने त्याला काहीच तक्रार केली नाही. ती तिचे घरकाम वाढवत होती आणि त्याचा सर्व खर्च पूर्ण करत होती. तिने खूप कष्ट केले, कारण तिला वाटले की एके दिवशी जेव्हा तिचा मुलगा शिकून एक मोठा डॉक्टर होईल. आज जर माझा मुलगा माझ्या मेहनतीमुळे डॉक्टर झाला तर मीही माझ्या मुलासोबत आनंदाने राहीन, असा विचार करून ती आई खूप कष्ट करायची. पण ती तिच्या मुलाला कधीही त्रास होऊ देत नाही. मोर आपल्या पत्नी मोरणीला पुढे सांगतो की प्रिये, असेच काही दिवस गेले. तेव्हा एके दिवशी त्या आईला एक पत्र मिळते. त्यात असे लिहिले होते की आई, आता मी शहरात मोठा डॉक्टर झालो आहे, आता तुला माझ्यासाठी पैसे पाठवण्याची आवश्यकता नाही. जेव्हा त्या आईला माझा मुलगा डॉक्टर झाल्याचे हे पत्र मिळते तेव्हा ती खूप आनंदी होते आणि तिला असे वाटते की तिच्या पतीच्या निधनानंतर माझा मुलगा हाच माझा एकमेव आधार आहे आणि माझा मुलगा डॉक्टर व्हावा ही माझी इच्छा देखील पूर्ण झाली आहे. पण त्या आईच्या मुलाने आईला एक पत्र लिहून कळवले होते की तो डॉक्टर झाला आहे, पण तो मुलगा अजून आईला भेटायला गावात आला नव्हता. जेव्हा वृद्ध आईला हे पत्र मिळते तेव्हा ती संपूर्ण गावात मिठाई वाटते आणि अभिमानाने सर्वांना सांगते की तिचा मुलगा आता डॉक्टर झाला आहे. अशा प्रकारे आई आपल्या मुलाच्या गावात येण्याची वाट पाहू लागते. ती आई विचार करू लागते की माझा मुलगा शहरात जाऊन बराच काळ झाला आहे, आता तो डॉक्टर झाला आहे, तो मला भेटायला नक्कीच गावात येईल, मी त्याच्या आवडीचे जेवण बनवेन. आता ती आई दररोज वाट पाहते की आज माझा मुलगा येईल. जेव्हा जेव्हा कोणाची गाडी घरासमोरून जात असे तेव्हा तिला वाटायचे की तिचा मुलगा आलाच असेल. अशा प्रकारे बरेच दिवस गेले. त्या आईला रात्री झोप येत नव्हती. ती विचार करू लागली की माझा मुलगा मला घ्यायला का आला नाही, तो मला त्याच्यासोबत कधी घेऊन जाईल. आता माझ्या आयुष्यात दुसऱ्यांच्या घरात काम करण्याचे दिवस येणार नाही.
आता माझे दिवस दुखाचे दिवस संपले. त्याची आई दिवसभर तिच्या मुलाबद्दल स्वप्न पाहत असे. अशा प्रकारे आई आपल्या मुलाची वाट पाहत असताना एक वर्ष निघून जाते, परंतु मुलगा वर्षातून एक दिवसही तिच्याकडे येत नाही. मग एके दिवशी आईला तिच्या मुलाकडून दुसरे पत्र मिळते. त्या पत्रात लिहिले होते की आई, माझे एका मुलीवर प्रेम आहे आणि मी तिच्याशी लग्न केले आहे. ती एका खूप श्रीमंत कुटुंबातील आहे. मी ज्या मुलीशी लग्न केले आहे ती एक खूप मोठी डॉक्टर आहे. ती एका प्रसिद्ध व्यक्तीची मुलगी आहे. जेव्हा आई त्या पत्रात काय लिहिले आहे ते वाचते, तेव्हा तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. तिला खूप वाईट वाटते, कारण त्याची आई विचार करत होती की आता माझा मुलगा डॉक्टर झाला आहे, माझ्या मुलासाठी चांगले लग्नाचे प्रस्ताव येतील, मी माझ्या मुलाचे लग्न माझ्या पसंतीच्या मुलीशी करेन. पण ते पत्र वाचल्यानंतर त्या आईची सर्व स्वप्ने भंग पावतात. ती विचार करते, देवा, मी काय पाप केले? मी अशी कोणती चूक केली की मला एवढी मोठी शिक्षा मिळत आहे? माझ्या मुलाने मला त्याच्या लग्नाला देखील बोलावलेही नाही. मी माझ्या मुलाला शिकवले, त्याला कष्ट करून वाढवले, हा दिवस पाहण्यासाठी वाढवले का? हाच विचार करून आई रात्रभर रडत राहिली. एवढे सगळे झाल्यानंतरही आई आपल्या मुलाला आशीर्वाद देत राहिली आणि रडत रडत झोपी गेली. तरीही त्या आईच्या तोंडून तिच्या मुलासाठी फक्त आशीर्वादच बाहेर पडतात. ती म्हणते, काही फरक पडत नाही बेटा, तू मला न सांगता लग्न केलेस, पण माझे आशीर्वाद तुझ्यासोबत आहे. ती विचार करते, माझ्या मुलाचे लग्न झाले आहे आणि त्याची बायकोही आली आहे. कदाचित माझा मुलगा आणि सून दोघेही मला भेटण्यासाठी माझ्या घरी एकत्र येतील. मी दोघांनाही आशीर्वाद देईन. असा विचार करून आई तिच्या मुलाची आणि सुनेची वाट पाहू लागते. अशा प्रकारे दोघांची वाट पाहत असताना एक वर्ष निघून जाते, परंतु एक वर्षानंतरही मुलगा किंवा सून आईला भेटायला येत नाही. मग काही दिवसांनी आईला तिसरे पत्र मिळते, ज्यामध्ये लिहिले होते की आई, आता तू आजी झाली आहेस. देवाच्या कृपेने आमच्या घरी एका मुलाचा जन्म झाला आहे. जेव्हा ही बातमी आईपर्यंत पोहोचते तेव्हा तिचा संयम सुटतो, तिची सहनशीलता कमी होते. मग ती काही वेळ विचारात हरवून जाते आणि विचार करते, ठीक आहे, काही फरक पडत नाही, खूप चांगली गोष्ट आहे. आता मी माझ्या नातवाला भेटेन, मी माझ्या नातवाला हातात घेईन, माझ्या मांडीवर मी त्याला खेळवेन, त्याला घास भरवेल. कदाचित आता माझा मुलगा, माझी सून नातवासोबत नक्कीच माझ्याकडे येतील. हा सगळा विचार करून आईला काळजी वाटू लागते. जेव्हा आई दोन वर्षे वाट पाहत राहते आणि तिला भेटायला कोणी येत नाही, तेव्हा आईचा संयम तुटू लागतो. ती अस्वस्थ होते आणि त्या अस्वस्थतेत ती ठरवते की काहीही झाले तरी मी माझ्या नातवाला भेटायला नक्कीच जाईन.
हा निर्णय घेतल्यानंतर आई तिच्या मुलाला आणि सुनेला भेटण्यासाठी शहरात जाते. अशा प्रकारे ती आई पत्ता विचारत विचारत तिचा मुलगा जिथे राहत होता त्या शहरात पोहोचते. तिथे पोहोचल्यावर ती आई एका रिक्षाचालकाला तिच्या मुलाचे पत्र दाखवते आणि म्हणते, बेटा, मला या ठिकाणी जायचे आहे. रिक्षाचालक दिलेल्या पत्त्यावर त्या आईला घेऊन मोठ्या डॉक्टरच्या बंगल्यावर पोहोचला आणि म्हणाला, आई, तू मला दाखवलेल्या पत्त्यावर पोहोचली आहेस. डॉक्टर साहेब समोरच्या या बंगल्यात राहतात. जेव्हा आई डॉक्टरांचा बंगला पाहते तेव्हा हे पाहून आईला खूप आनंद होतो की माझा मुलगा किती सुंदर घरात राहतो. ती म्हातारी आईने तिच्या नातवासाठी खेळणी, सुनेसाठी साडी आणि बॅगेत काही मिठाई आणली होती. जेव्हा ती बॅगेसह बंगल्यात जाऊ लागते, पण गेटजवळ उभ्या असलेल्या शिपायाचे तिच्याकडे लक्ष जाते. शिपायाला दिसते की फाटलेले कपडे घातलेली, एका डोळ्याने आंधळी असलेली एक काळी वृद्ध महिला बंगल्यात प्रवेश करणार आहे. जेव्हा शिपाई त्या बाईला पाहतो तेव्हा तो म्हणतो, तुला कोणाला भेटायचे आहे? तू अशा प्रकारे आत कुठे जात आहेस? जेव्हा आई शिपायाचे शब्द ऐकते तेव्हा ती लगेच थांबते आणि शिपायाला म्हणते, माझा मुलगा इथे राहतो. मी माझ्या मुलाला भेटायला आले आहे. माझा मुलगा इथे राहतो. शिपाई आईला खडसावतो आणि म्हणतो, म्हातारी बाई, तू कधी तुझा चेहरा पाहिला आहेस का? तुला माहिती आहे का हा बंगला कोणाचा आहे? हा एका मोठ्या डॉक्टर साहेबांचा बंगला आहे. मग आई म्हणू लागते, मला माहिती आहे, हा डॉक्टर साहेबांचा बंगला आहे आणि तुमचे डॉक्टर साहेब ते माझा मुलगा आहे. यावर तो शिपाई हसायला लागतो आणि म्हणतो, अरे म्हातारी, तू गावातील एक बाई आहेस. तुझे कपडे आणि तुझा चेहरा बघ. डॉक्टर साहेब तुझा मुलगा कसा असू शकतो? जवळ उभा असलेला दुसरा शिपाई हे ऐकतो तेव्हा तोही त्या व्यक्तीवर हसतो. तेव्हा तो शिपाई तिला विचारू लागतो, आई, तुमच्याकडे असा काही पुरावा आहे का की तू डॉक्टरची आई आहेस? तेव्हा आई तिच्याकडे मुलाने लिहिलेले पत्र त्या शिपाईला दाखवते. तेव्हा शिपाई त्या वृद्ध आईची माफी मागतो. ती त्याला माफ करते आणि म्हणते की मला सांग, माझा मुलगा आणि सून कुठे आहे? मग तो शिपाई दुरून बोट दाखवतो आणि म्हणतो, तुम्हाला वरच्या मजल्यावर दिसणारी खोली तुमच्या मुलाची आहे आणि तो सध्या घरी आहे. आता ती आई तिचे सामान खाली ठेवते आणि म्हणते, मी सामान नंतर घेईन, आधी मला माझ्या नातवाला भेटू दे, माझ्या सुनेला भेटू दे. वृद्ध आई तिच्या नातवाला पाहण्यासाठी घराच्या आतल्या पायऱ्या चढते. आई घरात येताच तिला दिसते की घराच्या अंगणात एक पाळणा ठेवलेला आहे आणि तिचा नातू त्या पाळण्यात आहे. म्हातारी आई तिच्या नातवाला पाहताच धावत जाऊन त्याला पाळण्यावरून उचलते आणि ती तिच्या नातवाला छातीशी धरून मिठी मारू लागते. जेव्हा ती म्हातारी आई तिच्या नातवाला मिठी मारू लागते तेव्हा ते मूल झोपेतून जागे होते आणि मोठ्याने रडू लागते.
जेव्हा सून मुलाच्या रडण्याचा आवाज ऐकते तेव्हा ती स्वयंपाकघरातून बाहेर येते आणि भिकारी सारख्या दिसणाऱ्या एका वृद्ध महिलेच्या हातात तिचे मूल पाहते तेव्हा ती ओरडू लागते. ती तिच्या पतीला हाक मारते, एक म्हातारी बाई आपले मूल चोरायला आली आहे. पत्नीच्या ओरडण्याचा आवाज ऐकून नवराही खाली येतो. नवरा येताच सून तिच्या मुलाला म्हातारी आईकडून हिसकावून घेते आणि आणि पतीला म्हणते, तू कसला शिपाई ठेवला आहेस? आपल्या घरात कोणीही कसे येऊ शकते? म्हातारी आई म्हणते, सुनबाई, मी चोर नाही, मी तुझी सासू आहे आणि तुझ्यासोबत जो उभा आहे तो माझा मुलगा आहे आणि मी चोर नाही आहे. जेव्हा सून त्या वृद्ध आईचे हे शब्द ऐकते तेव्हा ती तिच्या पतीला म्हणते की ही म्हातारी बाई काय म्हणत आहे? हे खरे आहे का? ही भिकारी दिसणारी मुलगी खरोखर तुमची आई आहे का? तुम्ही इतक्या गरीब कुटुंबात जन्माला आला आहात का? तुला आई आहे हे तू मला कधीच सांगितले नाहीस. जेव्हा मुलगा त्याच्या पत्नीचे हे शब्द ऐकतो तेव्हा तो म्हणू लागतो, ही म्हातारी माझी आई होऊच शकत नाही. आईला समजते की माझ्या मुलाने एका श्रीमंत कुटुंबातील मुलीशी लग्न केले आहे. माझा मुलगा एका उच्च पदावर पोहोचला आहे, म्हणूनच तो मला ओळखण्यास नकार देत आहे. आई म्हणाली, बेटा ठीक आहे, मला वाटले की तू माझा मुलगा आहेस म्हणूनच मी तुझ्याकडे आली, कारण माझाही तुझ्यासारखा मुलगा आहे ज्याला मी खूप कष्ट करून डॉक्टर बनवले आहे, जो माझा आधार होता. पण आता मला खात्री आहे की तू माझा मुलगा नाहीस. मी चूक केली आहे, मला माफ करा. असे म्हणत आई रडत रडत घराच्या पायऱ्या उतरू लागते आणि विचार करू लागते की माझ्या म्हातारपणात माझा एक आधार होता आणि तोही आज माझ्यापासून दूर गेला आहे. आता मी कोणाच्या आधारावर जगणार? एक आशा होती ती देखील तुटली आहे. ज्याला मी जीवनाचा आनंद मानत होते, ज्याला मी जगण्याचा माझा हक्क मानत होते, तेच माझ्यापासून इतके लांब गेले आहे की मी त्यांच्यापर्यंत आता कधीच पोहोचू शकत नाही. अशा प्रकारे आई जड पावलांनी खाली उतरू लागते. आता आई विचार करते, जेव्हा माझ्या मुलाने माझ्याकडे पाठ फिरवली आहे तेव्हा मी आता जगून काय करू? आता माझा मुलगा नाही तर मी कोणासाठी जगू? मला फक्त आता अंधार दिसत आहे. अशा प्रकारे आई तिच्या मुलाच्या घरातून बाहेर पडते आणि बंगल्याच्या बाहेर असलेल्या शिपायाच्या खोलीत पोहोचते. ती एका शिपायाला बोलावते आणि म्हणते, बेटा, मला एक पत्र लिहायचे आहे, तू माझ्यासाठी हे करू शकतोस का? शिपायाने विचारले, आई, पत्रात काय लिहायचे आहे ते सांगा. अशा प्रकारे म्हातारी आई बोलत राहते आणि शिपाई लिहित राहतो. पत्र पूर्ण झाल्यावर आई शिपायाला म्हणते की बेटा, मला खूप तहान लागली आहे, तू मला या घरातून थोडे पाणी आणू शकतोस का? त्या आईच्या विनंतीवरून शिपाई म्हातारी आईसाठी पाणी आणायला जातो आणि इथे म्हातारी आई त्या शिपाईच्या खोलीत पंख्याला साडी लटकवून आत्महत्या करते.
जेव्हा शिपाई पाणी घेऊन परत येतो तेव्हा खोलीची अवस्था पाहून तो थक्क होतो. शिपायाने पाहिले की आई फाशीवर लटकत होती. आता तो लगेच जातो आणि डॉक्टरांना ही बातमी देतो. ही बातमी ऐकून पतीपत्नी धावत खोलीत येतात. जेव्हा मुलगा त्याच्या आईला या अवस्थेत पाहतो तेव्हा त्याच्या पायाखालची जमीन सरकते. तो मुलगा जमिनीवर डोके धरून बसतो. तो विचार करू लागतो, मला माहीत नव्हते की माझ्या आईला माझ्या बोलण्याने इतके वाईट वाटेल. मी माझ्या पत्नीला खोटा अभिमान दाखवण्यासाठी माझ्या आईला ओळखण्यास नकार देत होतो. म्हणूनच मी म्हणत होतो की मला आई नाही. मला भीती होती की माझी बायको माझी वास्तविकता कळल्यानंतर मला सोडून जाईल. म्हणूनच मी म्हणालो की मला आई नाही. पण तू माझे खोटे बोलणे खरे ठरवलेस. आई, तू एकदा मुलाच्या असहायतेचा विचार करायला हवा होता. जेव्हा त्या मुलाची पत्नी फासावर लटकलेल्या आईच्या हातात तिला तो कागद दिसतो, ती म्हातारी आईच्या हातातून कागदाचा तुकडा घेते आणि वाचू लागते. वाचताना तिचे डोळे अश्रूंनी भरून येतात. त्या पत्रात लिहिले होते, बेटा, माझे आशीर्वाद तुमच्या सोबत आहेत. जाण्यापूर्वी मला तुम्हाला काही सांगायचे आहे. बेटा, मी दिसायला चांगला नाहीये आणि त्यामागील एक कारण तू आहेस. जेव्हा तू जन्माला आलास तेव्हा तुला एक डोळा नव्हता. मी माझा एक डोळा तुला देऊन तुला सुंदर बनवले, तुला एक सुंदर रूप दिले आणि मी कुरूप झाले. आणि आता तुला हा कुरूप चेहरा आवडत नाही, कारण मी एका डोळ्याची आहे आणि दुसरे म्हणजे माझा रंग काळा आहे. आज तू ज्या स्थितीत आहेस तिथे आणण्यासाठी मी दिवसरात्र मेहनत केली आहे. लोकांची घरकामे करून दिवसरात्र मेहनत करून तुला कशाचीच कमी पडू दिली नाही. तुला शिक्षण देण्यासाठी आणि तुझा खर्च भागवण्यासाठी मी कधीच स्वतःकडे लक्षात दिले नाही. मला त्याबद्दलही पश्चाताप नाही. तू सुंदर आहेस, मला त्याचा आनंद आहे. मला तुला भेटायचे होते, माझ्या नातवाला भेटायचे होते, माझ्या सुनेला भेटायचे होते. म्हणूनच मी शहरात आले, कारण तू कधीच गावात येऊन माझी तब्येत विचारली नाहीस. पण जेव्हा मी स्वतः तुला भेटायला आले तेव्हा तू मला ओळखण्यास नकार दिलास. म्हणूनच मला असे वाटले की आता या जगात माझे कोणीच नाही. आता माझ्या जगण्याचा उद्देश संपला आहे. जेव्हा कोणीच नसेल तेव्हा माझ्या जगण्याचा काय उपयोग? बेटा, जाण्यापूर्वी मी देवाला प्रार्थना करते की तू नेहमी आनंदी राहा, तुझी मुले आनंदी राहोत. जेव्हा त्या मुलाची बायको हे पत्र वाचते आणि तिच्या पतीला सांगते तेव्हा त्या मुलाचे डोके शर्मेने खाली झुकते. तो स्वतःचा तिरस्कार करू लागतो की ज्या आईने माझे जीवन घडवण्यासाठी सर्वस्व अर्पण केले तीच आई आज माझ्या दारात मला भेटायला आली. तेव्हा मी तिला एक ग्लास पाणीही दिले नाही. अशा प्रकारे पती पत्नी दोघेही त्यांच्या चुकीबद्दल मृत आईची माफी मागतात. पण आता काय करता येईल?
ती आई त्याची माफी ऐकायला तिथे नव्हती. ती त्यांच्यापासून खूप दूर गेली होती, जिथून कोणीही परत येत नाही. आता डॉक्टर साहेबांच्या आयुष्यात फक्त पश्चाताप उरला होता. मित्रांनो, हे किती सुंदर जग आहे. काही लोकांच्या आयुष्यात आई नसते, म्हणून ते आयुष्यभर आईची आस धरतात. आणि जर एखाद्याच्या आयुष्यात आई असेल तर त्या आईची मुले तिचा आदर करत नाहीत. मूल हे पालकांचा आधार आणि म्हातारपणात त्यांचा आधार असते. पालक आपल्या मुलांचे भविष्य घडविण्यासाठी आणि त्यांना यशस्वी करण्यासाठी आपले संपूर्ण आयुष्य समर्पित करतात. आणि जेव्हा तीच मुले संपत्ती आणि पदाच्या नशेत त्यांच्या पालकांचा अपमान करतात, तेव्हा त्यांना खूप वाईट वाटते. मोर पुढे म्हणतो की, अरे प्रिये, मुलाला जन्म देताना स्त्री तिचे सौंदर्य गमावते. पण जेव्हा एखादा मुलगा मोठा होतो आणि लग्न करतो, तेव्हा तो पत्नीच्या सौंदर्यात त्याचे पालक विसरतो. जर एखादी व्यक्ती आपल्या आईवडिलांना विसरते कारण त्याला वाटते की त्यांच्या म्हातारपणाला पाहून तुमच्या मित्रांमध्ये तुमचा आदर कमी होईल, तर ही त्यांची सर्वात मोठी चूक आहे. एकदा तुम्ही वयाच्या त्या टप्प्यावर पोहोचलात की तुम्ही आणि तुमचे मित्रही त्याच परिस्थितीत असाल. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला आवडल्यास शेअर करा आणि लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री Swami samarth.